उल्हासनगर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कार्यालयातीलच विधवा महिला लिपिकाला पाहून अश्लील शेरबाजी केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. तर जमीर लेंगरेकर यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. उल्हासनगर महापालिकेच्या मालमत्ता कर विभागात तक्रारदार विधवा महिला लिपिक काम करत असून जमीर लेंगरेकर हे शासकीय कामकाजानिमित्त आपल्याला त्यांच्या दालनात बोलवायचे आणि आपल्याला पाहून अश्लील शेरेबाजी करायचे, असा आरोप या तक्रारदार महिला लिपिकानं केलाय. या प्रकरणी उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. उल्हासनगर महापालिकेच्या हद्दीतील अनधिकृत बॅनर्स आणि होर्डिंगच्या ठेकेदाराला महापालिकेने दंड ठोठावला असून संबंधित ठेकेदार आणि महिला लिपिक यांचं साटलोटं असल्यामुळे माझ्यावर हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप लेंगरेकर यांनी केलाय. याबाबत पोलिसांनी चौकशी करून सत्य समोर आणण्याची मागणी लेंगरेकर यांनी केली आहे. या प्रकरणामुळे उल्हासनगर महापालिकेत खळबळ माजली आहे.
महापालिकेत जाहिरात विभागात यापूर्वी मोठा घोटाळा झालेला आहे. याच्यामध्ये परवानगीपेक्षा दुप्पट जाहिराती लावणे, जाहिरातीचे अर्ज जे आहेत ते एका दिवसात अर्ज प्राप्त करणे किंवा जाहिरातीची परवानगी आज देणे आणि दुसऱ्या दिवशी अर्ज प्राप्त करणे आणि याच्यामुळे महापालिकेची महसुली हानी झालेली याचं लेखापरीक्षण सुरू केलं होतं आणि संबंधित जो काही कर्मचारी आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात महापालिकेचं नुकसान केले. याच्या बाबतीत कारवाई सुरू असल्यामुळे आणि अलीकडे काही ज्या घटना घडल्यात या घटनांचा फायदा घ्यावा आणि महानगरपालिकेतले काही जे हितचिंतक म्हणू आपण किंवा असामाजिक तत्व आहेत तर यांच्यावर आम्ही ज्या कारवाई केल्यात या कारवाईमुळे काही लोक व्यथित झालेले आहेत आणि अलीकडेच आम्ही घाटकोपर घटनेनंतर ज्या बेकायदेशीर जाहिराती उभारण्यावर गुन्हा दाखल केला आहे तर अशा फेवर करणाऱ्या किंवा अशा जाहिरातीदारांच्यावर कारवाई केली म्हणून यांनी माझ्यावर वेळोवेळी दबाव टाकला होता की त्यांच्या मनाप्रमाणे काम करावं की ना त्यांना दंड लावू नये. तर ह्या दंडाच्या गोष्टी किंवा इतर ठिकाणाहून आलेले जे दबाव आहे हे दबाव जुगारून आम्ही काम करत असल्यामुळं या ठिकाणी या पद्धतीनं आरोप सुरू आहेत. याबाबतीत महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर ज्या सगळ्या गोष्टी आहेत आणि हा मोठा घोटाळा जो आता अलीकडेच बाहेर येणार आहे, कारण की एक वर्षापूर्वी त्याचं ऑडिट सुरू झालेलं आहे, तर या गोष्टी पाहता कुठेतरी अलीकडे घडलेल्या समाजातल्या घटनांचा गैरफायदा घेऊन अशा गोष्टी इथे केल्या जातात असं दिसतंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.